पप्पा पप्पा
काय आहे, मी कामात आहे, फालतू गोष्टीसाठी माझ्या डोकं खाऊ नका, मी बिझी आहे जरा.
पप्पा काम घेऊन काहीच नाहीये. पप्पा माहितीये का, मम्मी नुसतं नुसतं मला अं, त्रास देऊन राहिली. मम्मीने मला मारलं सुद्धा दोन वेळा. पप्पा तुम्ही माझं ऐकत का नाही?
काय जे काम असेल ते थोड्या वेळानं सांगा, मला काम आहे अर्जंट. फालतूचा लहान लेकरासारखा कल्ला हल्ला करणं सोडा. आता आपण मोठं झालो, त्याच्या जरा भान ठेवा. कधी पाहिलं तर लहान लेकरासारखा बाजार भरवणं सोडून द्या.
पप्पा तुम्ही माझ्यासोबत बोलून नाही राहिले ना, म्हणून म्हणून सगळेजण मला हे त्रास देऊन राहिले. माहितीये का पप्पा, ती मोहिनी वहिनी मला मला काही काही बोलून राहिली. मी मी फक्त कुरकुऱ्याचं पाकिट त्या याला सांगितलं होतं, अं, वर कबूतर आहेत ना त्याला टाकायला, तर मोहिनी वहिनी म्हणते नाटक करते, जेवत नाही आणि कुरकुरे खाते. माझं मी का कुरकुरे का तिच्या पैशाने सांगितले का? हा माझ्याकडे का तेवढे पैसे पण नाहीत का? आणि पप्पा माहिती आहे का, मी इकडे येताना ते काही पैसे आणले का, मी काही सामान घेऊन आली का? तर मम्मीला म्हटलं म्हटलं मम्मीला मम्मी मला हजार रुपये दे, तर मम्मी मला एवढी एवढी ओरडली की जसं काही मी काही दोन चार लाखच मागितले. पप्पा मला पैसे पाहिजे होते.
हजार रुपये कशाला पाहिजेत? हजार रुपये
काम आहे पप्पा मला, म- माझ्याकडे पैसे नाही आहेत. मी का पॉकेट थोडी आणलं सोबत, काय आणलं, माझ्याकडे का पैसे थोडीच आहेत. तर बघा ना, मी म्हटलं मम्मीला तर मम्मी एवढी ओरडली.
मग दुसऱ्याकडे पैसे मागताना थोडंसं शांततेने मागा बेटा.
पप्पा दुसऱ्यांकडे म्हणजे मी मम्मीला मागितले, तुम्हाला मागून राहिली.
पाहुण्याला थोडी मागून राहिली बाई. आता तुला सगळा खर्च, सगळ्या जबाबदारी पाहुण्याची आहे. तू आमच्याकडे पैसे मागून राहिली म्हणजे तुला जरा शांततेने मागा लागतील ना. वापस कधी देशील?
पप्पा मला पैसे वापस मागाल तुम्ही? नाही, अति झाड लावून ठेवलं तुले दर- रोजचे हजार रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये द्यायले. मम्मी मम्मी काय मम्मी तिचं काय पोरं म्हणणार नाहीत का, सुना म्हणणार नाहीत का? उठलं सुटलं की पोरी हवाली करता, उठलं सुटलं की पोरीच्या हवाली करता, रायता ती खाता ती दान पोरीला करता. असं सुनाईनं म्हटलं उद्या आम्हाला तर कुठे जाऊ आम्ही? तुला घरी का आमचा थरा लागणार आहे का? तू तुलाच तर सासऱ्याला वागवत नाही म्हणतं, तर आम्हाला काही वागवशील माय बाई? तो भरोशावर कुठे आम्ही आमच्या सुनाई संग भांडणं करून घ्या? हा मम्मी मी का तुम्हाला नाही म्हणणार का माझ्या घरी यायला? कोणाची कोणाची हिंमत आहे तुम्हाला काही म्हणायची? कोणाची हिंमत आहे? अशा कशा ते तुम्हाला काही म्हणू शकता?
काऊन काऊन नाही म्हणू शकते? तू जर तुझ्या सासऱ्याला म्हणतो की मी तुम्हाला कशाला बघू, मी का ठेका घेतला का? हा तर मग उद्या तुला भाऊ जाईन आम्हाला म्हणतील यात नवल का आहे बाई? आमच्या सुना आम्हाला म्हणतीनच ना. हा आता आमची पोरगी जर म्हणू शकते तर आमच्या सुनानं म्हटलं तर यात नवल काय? हा
दे ना आता उत्तर दे ना, तोंड शिवलं का आता? हा मोठी त्या भावजाईवर राब खायस तर त्याला शिकून राहिली मोठी कर्तव्य. हा तर स्वतः किती कर्तव्य पार पाडले? हा मग त्याला शिकव पहिले स्वतःच ते एखादं तर कर्तव्य पार पाड आणि मग त्याला ज्ञान शिकव ना, ते ऐकतील. हा?
पहिले बाई स्वतःचं तोंड आरशात पहा आणि मग लोकांना आरसा दाखवा. हा कोणी ऐकत नसते बाई. काम दाखवा लागते त्या वक्ती लोक सलाम करतात, फुकटचा नसतात करत.
हा ते नका शिकू इले, फुकटच्या राजोटा करणं शिकवा ना. हा त्या भावाईले काय काय सांगते, त्याच्यात भांडणं लावून राहिली. स्वतःचं घर तर फोडलंच फोडलं, स्वतःचा संसार नाही टिकवला, आता भावाच्या संसार मोडायला चालली.
दुसऱ्या लोकांसाठी मला महाघरात भांडणं लागणार नाही, ते लक्षात ठेवतो काय.
पप्पा मी का दुसरी आहे का? झालं तो लगन केलं तुले सार. आता पोरगी हे परक्याचं धन आहे आणि त्याचं होतं त्याला दान दिलं. आता या नखरेसाठी अति जागा नाही तुले. आई असं कसं म्हणतो तू?
बरोबरच म्हणते तू आई. बाई तुला सुखात दुखात तुझ्या जीवनात कोणतं संकट आलं तर आम्ही खंबीरपणे तू पाठीशी उभी आहोत. पण तू जर म्हणशील मी घरच्या लाता मारतो आणि पोहून माहेर येतो, ते जमणार नाही. त्यासाठी आपल्या घराचे दरवाजे बंद, हे लक्षात ठेव जा.
त्याच दिवशी हे आणा नव्हतं लागत. बरोबर म्हणे तो पाहुणा, जाऊ द्या कुकडे गेली तर. हा त्यानं तर दिल्या घरातून काढून, अति आली आपल्या घरी. आता म्हटलं पोराईत भांडण लावून राहिली. हा त्या हिच्यात भांडण लावून तुला काय भेटते बा? हा स्वतःच नाही धड, लोकांचं बुरं करायला चालली. उठला सुटले की पैसे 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 झाडाला लावले का ती? भाजी भाकर खाता येत नाही. हा थंडी आहे भाजी, पोळी गरज आहे, धमकी आहे, आणि दुकानातला अव्वल माल आणून खाते. अति का पैसा आणून ठेवला का तुला घरचा?
राहायचं असेल तर माणूस किती राहते सांगून ठेवतो आताच. उगाच मापोराई सुनाईत भांडण लावायचं काम करू नका. मला सुना जगापेक्षा लय चांगले आहेत. लोक तर ते तोंडावर सांगतात सासऱ्याला आम्ही वागवत नाही, त्या मानानं माझ्या सुना लय चांगले आहेत. पोरगी कशी आहे हे आता तिलेच माहित, पण माझी सून चांगली आहे बाई, सांगतो तुला स्पष्ट शब्दात. काय त्याच्याच्यानं ती जर राहायचं असेल तर मुकाट्यानं राहा, नाही तर तुमची बिदाई होईलच आहे. तुम्ही तुमचं घर सांभाळा. स्वतःच्या घराला आगा लावून असं दुसऱ्याच्या घरात फापुडला उडवत नसतात.
पप्पा आणि ते भांडे पडेल आहेत ते घासून घ्यायचो. सकाळपासून जे तिच्या तेवढे भांडे घास नाही होऊन राहिले. तोंड भलं चालते टारा टारा. हात चालवा जरा. काही भाव जाय फुकटचं नसत खाऊ घालत. कोणाच्याही असोत, तोल्या असोत का माल्या असोत, त्याच्या पुढे धंदा कराच लागते. काही दोन दिवस नाही आली तू दिवाईले म्हणून त्या तुला डोक्यावर बागवतील. घरी दिवे लावून आली माहित आहे तेले, काही झाक नको झाकू द्यायच्या पुढे.
श्यामची आई लेकराला असं बोलताना खराब वाटते व. तिचं का नाही का? हा तिनं काय हजार रुपये मागले मागले असते, हजार रुपयानं काय गेलं?
हजार रुपयाची गट नाही म्हणलं. आ तिले तिची चूक ध्यानात आली पाहिजे ना. हा एक फोन लाव म्हणतो त्या पाहुण्याले, बाई नमती घे, बाई नमती घे, नमती घ्यायला तयारच नाही. ओ तिथे भाव भाव जात भांडणं लावून राहिली. हा सकाळ भाव जाईन धरून हात धरून काढून दिलं तर आपण काय करसान? हा उद्या सुनाच म्हणतील ना तुमच्या पोरीला नाही शिकवलं तुम्ही, ते घरी काय म्हणते आम्हाला माहित नाही काय. आता हिची ननद त्या अशा त्या रश्मीची भावजय भाई ना, तिनं काय नाही सांगितलं त्या रश्मीले. हा सकाळ त्या म्हणतील ना पोरीला नाही शिकवलं सासरी कसं राहावं लागते, आणि आम्हाला भलं शिकून राहिले. मग मग मुकच राहिला की ना आपल्याला. हा
ते तर चुकलोच गड्या, काही म्हण तू आता श्यामची आई, काही म्हण, त्या बाबतीत चुकलोच आपण. पोरीले शिकव्यात काही नाही, लाळानं वाया गेलं, पैसा दिला, शाळा दिली, शिक्षण दिलं, सारं दिलं, पण संस्कार नाहीत दिले गेले पोरीले साजरे. मला तर अजून खराब वाटते ही पोरगी अशी बोलू कशी शकली म्हणून तिला काहीच नाही वाटलं. तीच तिची ननद माया पाया लागून माफी मागली. हा काय म्हणा मग त्या बाबतीत मी किती लहान ठरलो त्या माणसाच्या. हा आज लोक आपण म्हणून म्हणताच्या घरचे गरीब, तो गरीब माणूस किती म्हणजे श्रीमंत झाला माझ्या त्या बाबतीत की त्याच्या पोरीनं मला पाया लागून माफी मागितली की मामाजी मी तुम्हाला जोरात आवाजात बोलली बा, मला माफ करा. आणि आपलं लेकरू उद्धटापेक्षा उद्धटासारखं बोललो. त्या बाबतीत मला जीवनात साऱ्या गोष्टी हारल्यासारखं वाटलं.
ते तर आहेच काही म्हणा. हा पोरीच्या बाबतीत आपण लय फेल ठरलो. आता या अवदसाले बुद्धी आली पाहिजे जरशी. त्या पाहुण्याला फोन लावा लागा म्हणून मी इले इतकी सोळो का पोळो करू राहिली म्हणलं, पण ही अठ्ठर बोळ्याची काहीच बदत नाही ना. मला का मन दुखत नाही का? सावतर वय का माझी पोरगी वय ना. हा तिला असं बोलताना तिला असं हिवाचं धन- पुरा धंदा करायला लावून राहिली साजरी. हा सुनाईले बसून ठेवून राहिली मी आणि पोरीला धंदा करायला लावून राहिली. मला बी मला बी मन दुखते. हा पण काय करू? हा
आता काय नाही मग
सांग काय करा आता काय रे? म्हणून म्हणतो म्हणलं रश्मीले की ये उभ्या उभ्या एखाद्या शनिवार रविवारी पाहुण्याला सुट्टी असली की हा दिवाळीच्या बाबतीत आता तिकडेच गेली राजकुमारच्या घरी तर आली नाही. हा येईन म्हणलं रातभर पोरगी.
अरे पण काय ते पाहुण्याला रिकाम पण आहे का काही बी नाही ना. अं, काय म्हण ब पण मन पाहिले म्हणा असं काही नाही म्हणा असलं रिकाम पण तर ये म्हणा. हा उगाच नांदा नको लावू ती पोरगी त्या पाहुण्याला नंदा लावीन. हा त्या माणसाला कामाला आहे का रिकाम आहे का तो माणूस? गेलते ना आता राजकुमारच्या घरी जाणं का काय झाली ना दिवाळी तिची?
सांग काय करा दिवाळी झाली मग दिवाळी झाली तर मायबापाची भेटीची काही गरज नाही का? हा भावानं भाऊजाईनं नेलं आणि दिवाळी केली म्हणून झालं मायबाप काही बी नाही ना, वाटत नाही का आपल्याला लेका भेट होते? हा
हा व बरोबर आहे पण येईल जाऊ दे आता. पाय बा तिला विचारून पाय कला कला ना म्हणा एखाद्या दिवशी ये म्हणा बाई शनिवार रविवारी असं म्हण. ते मग काय म्हणते काय नाही तर.
मी काय म्हणतो काही म्हणा लागत नाही काही नाही. काल त्या पाहुण्याच्या भरोश्यावर द्यायला सुट्टी नाही डमकन नाही टमकं आहे अमकी मीटिंग आहे ढमकी मीटिंग आहे चालूच असते त्या माणसाचं. त्याच्यापेक्षा तुम्ही जा आणि घेऊन या पोरीले. हा आपस एका दिवसाच्या ठिकाणी दोन दिवस राहते मग मग म्हणता येते पाहुण्याला एका पोरी या जेवायला आणि घेऊन जा, न्यायचं टेन्शन नाही मग. हा ते म्हणतो जा ना नाही तर असं काय गी काय. हा अन अन घेऊन या पोरीले. हा
काय बी तिच्या घरची म्हणते ना आता दिवाळी झाली ना आता काय बाप घ्यायला आला काय बी नाही रा काही कारण लागेल ना पोरीला नाही तो म्हणाले.
तुम्ही बी ना लयच बाई विचार करता. आता पोरीला आणायला कारण पाहिजे का लागे? का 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 काय काय माय माय पोरगी होय ना का का बाप तिला आण- आणू शकत नाही कारणच पाहिजे का दिवाळी उन्हाळ्याचं? तशी माय बापाच्या भेटीला येऊ शकत नाही का ती? अन तिच्या घरच्या का माहित नाही का दिवाळीच्या बाबतीत रश्मी हैदराबादला गेलती, आ ती थोडी आलती. हं, आपल्या भेटीला म्हणून आलो म्हणा बा. हं, तिची आईला याद काढून राहिली. हं, चाल म्हणा बाई रातभरासाठी असं म्हणा. आली की आपस राहते दोन दिवस. हा? पाहुण्यालाच बोलावू नाही ना आपण जेवायला लवकर. पाहुण्याला सांगून दे या रविवारी जेवायला म्हणजे बरं आपल्या पोरीचा हप्ता मोडते. हा पाहुणा काही सुट्टीशिवाय जेवायला येत नाही. मग जेवायला ये म्हणा, जेवण करून पोरीला घेऊन जाय, बरी आपली पोरगी राहते हप्ताभर मग. हा
हो चालली मोठी. <laughs> बरं तू बाईले फोन लाव अन विचार तिले, तिनं हो म्हणलं तर जाईन मग मी घ्यायला तिले, अन नाही तर मग राहिलं. तिले विचार पहिले का तसं भास्कन थोडी जात असतात अ, बिना फोनचं जात आहे का कोणाच्या घरी? हं, काही बा पोरीच्या घरी चाललो ना मी काय काय जाऊ का हेमाळ्यासारखा फोन लाव बाईले, तिले विचार बा बाबाले धाडू का बाई? हा मग मी जातो एका परी.
आणि चालते मग मी रश्मीले फोन लावतो विचारतो. आता काय नाही तरी झाले सारा दिवाळी पार पडली, तिच्या नंदा गिंदा गेल्या सारा झाल्या, शाळा उघडल्या आता त्या राहिल्या काय इतके दिवस माहिती आहे लेकराची शाळा आहे. ते मुंबईवाली तर गेली असेल कोण्या सकाळची, तिची पोरीची शाळा पाळते का माहिती? विचारतो ना मग मी रश्मीले, लावतो थोड्या वेळानं फोन.
का बा? माय आली नाही का?
बाय बाय आली म्हणूनच तर मी निसकायची हा. <laughs> अहो, माया रात्रीच आली. मनोर ना आणून दिला, आता सकून गेला मनोर हं.
असं का? तेच म्हटलं मला सतुबाई दिसल्या काल दयपारच्या गेल्या दोन अडीच वाजता, तर मला हातात दाखवला आणि ते म्या म्हटलं चालल्या म्हटलं बाई, तर म्हणून म्हटलं माय माय आली का नाही आली. हो का, बाई दुपारून गेल्या आणि बाई रात माय रातची आली जशी मग नाही?
हो, रातच्या टाइम ना आली ना. हं. या ना, या ना घरात.
नाही काय घरात काय आणि दारात काय का. मंदाचं मंदा कुठे आहे मग? गेली का मुंबईले?
हा हा, कृष्णा भाऊन तर अजून नावही नाही काढत तिचं. मुंबईले साप मना केलं कृष्णा भाऊन, नेत नाही म्हणत, खबरदार म्हणत, येत नेतच नाही म्हणत तिला. अति तर नाही राहू दिलं ते खरे मग अति राहतो अति ते मग कृष्णा भाऊ म्हणत, हा अति बी नाही राहायचं. ते कृष्णा भाऊला माहिती आहे ना, अति राहून दिली बाई मा डोकं जिनं हराम करत होती. मला बत्ती का माहिती? हा आशा बाई चालल्या गेल्या, सतूबाई चालल्या जात होत्या. कृष्णा भाऊ तर बरं माय पहिलेच गेले आणि ते बाई मग मला तर बाई बरं हेच करत होती. म्हणलं माय बरं माय बाई बिना दवाचा खांड फुटलं. कुठे तिले बघू माय, तिले बघून सोपं आहे का? आपल्याच्यानं काही होत नाही बाई तिच्या संग भांडणं, तिच्या तोंड तोंडी लागणं. हा ते तर बाई सारा मालावरच उलटत होती, सारायचा अं, गुस्सा मार काढत होती समजा गेल्यावर. पण ती बाई भाऊनच बरं केलं, ते भाऊ ती नाही राहा लागत, चालले जातं बापाच्या घरी. त्या दिवशीच गेले मग ते तिच्या घरी, तिच्या बाई बाबा संग.
माय हो का माई माय रश्मीचं तर बाई मग बरंच आहे बाई व. आता दिवाळीच्या बाबतीत गेलती तसं लक्षणा बाई सांगे लय त्रास देते बाई हे व. हा तर ती नन भाव जायली लय त्रास देते.
हो ना, अं, ती लहान हबास का करते. हा किती बोलली बाई अशा बाईले, सतू बाईले किती बोलली नंदा म्हणून जर लिहाज करत नाही ना. हा त्या बाई ऐकतात ऐकतात यापर्यंत सतूबाईने नाही ऐकलं, अशी झटकली सतूबाई ना की बाय बाई मी आता म्हणलं माय सतूबाईचं रूप तू पहिल्यांदाच पाहिलं, नाही तर कोणी सतूबाई कोणाला बोलतात काय? हा या बाहेर लय जीवावर आलतं दोघी तिघी भावा बहिणीच्या आणि माघरच्या भावाच्या जीवावर आलतं. पण ते म्हणत आपण बोलावं कसं, नातं पडलं उच्च जेठाचं नातं कसं बोलावं म्हणत, म्हणून ते हे नाही केलं, नाही तर त्याच्या लय जीवावर आलती.
हम्म बरोबर आहे ना व. ऐका तेवढं सुनवते तशी आहे ते. एवढं करावं का काय माय? तो सासऱ्याले कोणी नाव नाही ठेवत. हा कोणीच नाव नाही ठेवता गावात काही म्हण मी ना, तर सासऱ्याला कोणी खराब नाही म्हणत. गरीब माणूस आहे ना, आणि त्या माणसाला काही काम आहे का मधात घ्यायचं? तुम्ही न भाव जाय जिट्टाम जिट्टी करा का ते लढाया करा. हा त्या बुडे बोला अंदर घ्यायचं काही काम आहे का भांडणात मान मना मधात? तुका बरं माणूस पाहिजे ना तसा मग हो बा सासऱ्यानं म्हटलं काही ग काही उगाच निरा. बरं केलं तस ना भाऊन. पण बाई आता माझ्या रश्मीचं बाई हेच आहे बाई व.
दिवाळीच्या आगती सांग तुम्हाला सांगे का रश्मी?
नाही हो, रश्मीची भेटच नाही झाली. रश्मी माय अं, हैदराबादला गेलती दिवाळी यंदा, रसकुमार नेलत. हो ते रंभा तशीच आहे माय. मा बहीणले बाई जर सुनेचं सुख नाही हो बाई. काही सून आली तर काय तिले प्यालाभर पाणी देईन का, काही सणावार आली येईन तर काही स्वयंपाकात दशीन, काय नाही हो बाई. मा बहीणचं नशीबही फुटकोच आहे बाई. या मंदापेक्षा वाजू आहे ते, मा बहीणची सून. काय करता आता, ते कसं असते ते आपल्याच नशिबी येऊन पडते. चांगल्याले वांगलं भेटते आणि वांगल्याले चांगलं भेटते असं आहे. ते नव्हते ते गेलते हैदराबादले, माझी बहीण सांगे.
हा असं का? हम्म.
मी लावतोच रश्मीले फोन, नाही तर तिच्या मायले म्हणतो लाव. आणि रश्मीले म्हणा काही जास्त ऐका लागत नाही ना, चांगले सारखी होय. पण आपल्याला असं सांगता येत वाटत नाही, आपल्याला असं लेकराला शिकवा वाटत नाही ना खराब. असं वाटते माय आपण काय लेकराला खराब शिकवता का? हा असं आपलं मन कसकते ना, आणि त्याचा अशी मंदासारख्या बाया फायदा घेतात.
तेच तर आहे माय, आपल्या ज्याला नाही होतो बाई, आपल्या ज्याला माय कोणाला बोलणं होत नाही माय, भांडणं होत नाही बाई. ते भांडणाच्या पहिले तर बाई मला लढच येते, मला लढच येते, माझ्या दमच भरून येते बाई. व कोणी काही म्हणू बाई, आपल्या भांडण होत नाही हो माय. म्हणजे मंदासारखेच माय काय बोलीन मंदाला जिबीला हाडच नाही निरा, काय बोलीन पाहतच नाही पुढे कोण आहे मग. बरं तिची माय, तिची माय बी लय चांगली बाई ना बाई, मला किती समजावून सांगलं तिच्या आईनं. अन लागे अन तिले बी किती खेप ना पाहिलं ना मागच्या अंगात, किती खेप तिची आई बोलली तिले, पण मन तिथं उलटच लावते. काही करू माय आता तिच्या घरी ते आपल्यालाच काय करावं लागते माय. आता तिच्या भाव जाय ते पायात बसो.
हम्म काही आशाबाईचा फोन घेऊन आलता का? कृष्णा भाऊचा फोन का हो? मग राणी ते कसं काय करू राहिले हो खाया प्यायचं आता लेकराचं खाणं पिणं शाळा डबा लाल पुरते का?
अहो ते बाहेर जातो म्हणतात जेवायले सकाळून, ते काय काय माहिती बेरेटचं काय का सँडविच ते करतात बाई. ते दोघं बापले का खातात, ते पुरुषा डब्यात तेच देतात, ते भाऊ तेच खातात आणि जातात. आणि दुपारी ते भाऊ घरी येऊन राहिले. म्हणजे तिची शाळा एक दीड वाजे लोक आहे ना, म्हणजे दीड वाजे लोक घरी येतात आणि मग दोघं बापले हॉटेलला जेवायला जातात आणि जेवतात आणि तिकडून मग ते भाऊ त्याच्या ड्युटीवर जातात, मग ही पोरगी ट्युशनला जाते. कुलूप दोघा बापले काय जो दोन चाबे आहेत. आणि सांगा आता लहान तमाशा आहे का, लहान घोर आहे का? हा? पोरीच्या जातीला एकटं ठेवणं मंदिला काही जक्कल नशीन का हो? जरसं काही वाटत नशीन का तिले की आपली पोरगी एकटी आहे माहित होती?
काय लाज आहे व तिले. एखादी तर असती तर नवऱ्याचे पाय धरून हे करत होती की बापा मा पोरीसाठी राहतो मी. आ अव इतके निढंगे नवरे आहेत म्हटलं. आ दारुळे बाय ह्या तरी बी बाया संसार करतात काहून तर लेकरासाठी. हा इले स्वतःच्या लेकराची काळजी नाही का बाई बाई का हे? एवढा सोन्यासारखा संसार आ किती साजरा बाई तो देव माणूस आहे. आता किसना भाऊ पाहिला ना आपण, आ नखाचा तरी तरास असेल का या मंदाले किसना भाऊचा? आ एकच पोरगी काहीच नाही ना मा, सगळं मनासारखं आहे ना, राणीच आहे ना तिकडे. काही देराचा जे तरास नाही, जेठाणीचा तरास नाही, काही नंदाईचा तरास नाही, काही त्या यू यू पळत नाहीत. होती काय माय आली तर आठ दिवस राहते, तेवढा ते तमाशे करते. आणि तिकडे गेली मुंबईला तर महाराणीच आहे ना माय बाई. हा काय तिले काय दुःख आहे का? हा, तरी बी त्या बाईले बाई ढंगानं राहता येत नाही, काय म्हणावं अशिले. मी ना उडदाची डाळ कायच्यात आहे व, संध्याकाळी वरणच करतो म्हणलं उडदाचं. अय बाई बाई शांता काही आली हो बाई, ये ना ये ना अंदर, तर ते उभ्या राहिल्या, मी इकडेच हाव माय. आ मा हो आताच आली सध्या. <laughs> तो धंद्यातच आता पोरी कर चांगली पोरीची शेवा माय बाई तू. आ <laughs> पोरीनं तुला धंद्यातच दिलं घालून नाही. <laughs> राती आली म्हणत नाही. हो मनावर आणून दिलं बाई, सकवून गेला तो, त्याला मजुरी होती ना. हो ना, मी ना सांगूनच राहिली. कसं आहे मजेत? हो मजेतच माय बाई, मजेत नाही तर काय तर. <laughs> सून आली का दिवाळीहून? हो आली माय बाई ते, हो चार पाच दिवस झाले आली ते, पण माहिती कोण आली आणि ते बिमार पडली. मग सांगा आता सून बिमार असल्यावर आपल्याला निघता येते का? सकाळी पोरगच म्हणीन पोरीची कदर आहे मायले, माई बायको बिमार आहे तरी बी चालली गेली. माल्या करायचे शाळेचे डबे, घरचा स्वयंपाक पाणी, आपल्याला सारा विचार करावा लागते माय. राहिली माय बाई, तिच्या दोन चार दिवस तिला ताप आलता, दोन चार दिवस सुई गुई झाली, हे झालं, तिचा ताप कमी झाला. मग म्या मनोरल्या म्हटलं दे बाबू नेऊन आता मले, आता इले बरं वाटते. मग मीच्या घरी हे म्हणे ननद चालली म्हणे. मग मी म्हणलं माय मीनाच्या घरी आपलं कामच आहे म्हणून आली बाई. आपल्याला दोन्हीकडचा विचार करावा लागते माय. सकाळ सुनई नाही म्हणलं नाही पाहिजे ना, उठली सुटली की पोरीच्या घरी जात जाय, मी बिमार होती तर माय विचार नाही केला सासून. हा सुनायले का हाय माय बातच बोलता. <laughs> विचार करणाऱ्याले सारच आहे आणि नाही विचार करणाऱ्याले काहीच नाही. <laughs> ते तर आहेच बरं बाई हो.